दौंड तालुक्यातील खामगाव येथे सुरज भुजबळ याची क्रूरपणे हत्या करणाऱ्या अमित बहिरटचे अनेक क्रूर कारनामे आता समोर येऊ लागले आहेत. अमितचे आई वडील वारल्यानंतर सूरजच्या आईने त्याचा लहानपणापासून सांभाळ केला. त्याला आई वडिलांची कमी भासू दिली नाही. मात्र हाच अमित बहिरट एक दिवस आपल्याच मुलाचा खून करेल असे तिला स्वप्नातही वाटले नव्हते. त्याने ज्या मुलीशी विवाह केला ती मुलगी सूरजची बहीण होती. त्याने तिचा अवघ्या वर्षभरात अतोनात छळ केला. त्याच्या अत्याचाराचा पाढा वाचताना त्याच्या पत्नीने म्हणजे सूरज भुजबळच्या बहिणीने अमितवर अनेक गंभीर आरोप केले आहेत. मात्र हे आरोप तिने आता केले नसून सूरजची हत्या होण्याच्या दोन महिने अगोदरच यवत पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत केले होते. अमितशी तिचा प्रेमविवाह झाला नव्हता, तर त्याने तिला आई आणि भावाला जीव मारण्याची धमकी देऊन तिच्याशी बळजबरीने विवाह केला होता, हे संजना हिने दोन महिन्यापूर्वीच यवत पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत म्हटले होते. संजना हिच्याशी विवाह केल्यानंतर अमितने तिला मुंबईला नेले. तेथे तो तिला आई आणि भावाकडून घरखर्च आणि भाडे भागवण्यासाठी पैसे घेऊन ये म्हणून तिचा अतोनात छळ करायचा. तिचा बाहेर कोणाशी संपर्क होऊ नये म्हणून तो कामाला जाताना घराला बाहेरून कुलूप लावायचा आणि तिला दिवसभर घरात कोंडून ठेवायचा. या सर्व प्रकरणामुळे अमितचा खरा चेहरा आता समोर येऊ लागला आहे. त्याची पत्नी आणि सूरजची बहीण संजना हिने नेमकं काय म्हटलंय हे आपण पाहूया.
माझं नाव संजना राव भुजबळ, मी सूरजची बहीण. आमच्या त्या त्या नराधमाने आमच्या तिथं येऊन खाल्लं पिल्लं, आमच्यावर उलटला आणि त्याच्यानंतर मला धमकी देऊ लागला तो की माझ्याशी लग्न केलं नाही तुझ्या आई भावाला मारून टाकेल, तुला पण मारून टाकेल. त्याच्यानंतर मी ह्या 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 भीतीने भी भिले मी जास्त. त्याच्यानंतर मी लय विचार केला. त्याच्यानंतर तो बोलला तुझ्या आई भावाला मारून टाकेल मी, तुला पण अख्खं तुमचं घरदार उद्ध्वस्त करून टाकेल. त्याच्यानंतर मी मुंबईमध्ये गेले त्याला त्याच्यासंग. त्यांनी मला मुंबईमध्ये नेलं. त्याच्या दोन तीन दिवसांनी घराला कडी लावायचा, जायचा, दारू पिऊन यायचा, मला मारहाण करायचा आणि असं माझ्या भावाला म मागायचं सा सांगायचं की पैसे माग, मा बहीण मा आईला सांगायचं की पैसे माग, की घर खर्चासाठी नाही का, काम पण करत नव्हता तो. त्याच्यानंतर मी कंटाळून नाही का माझ्या आईला सांगितलं सगळं. माझं मी तिथं नाही का दा हे करायचं, मला कुडून जायचा आणि मला नाही का दारू पिऊन वगैरे यायचा, मारहाण करायचा, तुझ्या भावाला म फोन कर, आईला फोन कर, पैसे माग घर खर्चासाठी नाही का. त्याच्यानंतर मी मम्मीला फोन करत नसे काही नाही, मला लय हाणमार करायचा. नंतर त्यांनी मला सगळं नाही का हे करायला लागला, टॉर्चर करायला लागला, तुझ्या आईला फोन कर, तुला नाही का विकून टाकेल वगैरे, जास्तच मला नाही का टॉर्चर करायला लागला. त्याच्यानंतर मी एक वेळा त्यांनी तर माझ्या नाही का पोरं पण आणली होती विकून टाकण्यासाठी मला. तर मी जास्त नाही का भिले. तर मी म्हणलं मी माझ्या आईला फोन केला, मम्मीला सांगितलं मी सगळं की नाही का असं असं माझ्या संग एवढं हे होतंय. तर मम्मी म्हणली की नाही का बघते मी काय करायचं नाही का. मी परत नाही का माझ्या भावाला फोन केला. भाऊ म्हणला तिथंच थांब, मी आलोच नाही का. मग मी म्हणलं तू नको येऊ, मी येते तिथं पुण्यापर्यंत नाही का. पुण्यापर्यंत मी आले, शेजाऱ्यांचा फोन घेतला मग नाही का, तिथून मी आले आणि मग तिथून मम्मीने मला भावाने माझ्या घरी आणलं मला. त्याच्यानंतर नाही का मला इन्स्टावर मॅसेज करायला लागला. माझ्या भावाला म्हणलं की नाही का मी जाते मावशी का माझ्या, की तुम्हाला इथं येऊन तो त्रास देईल, मी माझ्या मावशीकडं जाते. नंतर मी आम्ही त्याच्याविरुद्ध कंप्लेंट केली. त्यांना मला नाही का त्याची माझ्या आईला भावाला दुकानासमोर यायचा आणि म्हणायचा तुम नाही का नाही तर मी तुम्हाला हे करून टाकेल, मारून टाकेल, धमकी द्यायचा त्यांना. त्यांना त्याच्यानंतर नाही का माझ्या भावाची त्याने क्रूरप्रत्ये हत्या केली. त्याला लवकरात लवकर फाशी शिक्षा सुनावी एवढीच माझी विनंती आहे.
सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अमित बहिरट याचे आई वडील लहानपणीच वारल्यानंतर सुरज भुजबळ याची आई सुवर्ण भुजबळ हिनेच त्याचा मुलासारखा सांभाळ केला. मात्र तिलाही कुठे माहीत होते की आपण ज्याचा मुलाप्रमाणे सांभाळ करत आहोत तोच एक दिवशी आपल्या मुलाचा कर्दनकाळ बनणार आहे. अमित बहिरट याने सुरज भुजबळ याची त्याच्या दुकानासमोरच भर चौकात हत्या केली. या हत्येमुळे संपूर्ण पुणे जिल्ह्यात खळबळ माजली. ही हत्या त्याने एका क्षुल्लक कारणावरून केली. याला जो प्रेमविवाहाचा अँगल दिला जात होता तोही आता चुकीचा ठरला आहे. अमित याची मानसिकता अगोदरपासूनच क्रूर होती हे आता त्याच्या अनेक कृत्यांवरून पुढे येत आहे. त्यामुळे अमित बहिरट याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी भुजबळ कुटुंबियांनी केली आहे.
मी सूरज भुजबळची आई. माझ्या मुलाला जर नाही न्याय मिळाला, आम्ही जयवंत बहिरट ह्याला जर फाशीची शिक्षा नाही झाली, पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये जर फाशीची शिक्षा नाही तरतूद केली, मी मंत्रालयाच्या बाहेर आत्मदहन करत आहे. ह्याला जबाबदार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, प्रशासन राहील. आणि सर्व तमाम आयांना मी विनंती करते, सर्वांनी मला सहकार्य करावं, मदत करावी, नाहीतर आपला हा बिहार युपी तयार होईल. तुम्ही ह्या महाराष्ट्राला वाचवा. माझा मुलगा गेलाय, तुम्हाला असं वाटून देऊ नका. तुमच्या मुलं अडचणीत नाही येत, उद्या तुमच्या फोनवरती काहीतरी अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे आताच तुम्ही काहीतरी महिलांनो ऍक्शन घ्या, माझ्या पाठीशी उभा राहा. मी जाऊ दे हो, पण मी तुमच्या मुलांसाठी आत्मदहन करत आहे.
Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.